नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाड्यामध्ये तिथीनुसार शिवजयंती साजरी. सालाबादप्रमाणे जयभवानी भाजी मार्केट वाडा या मंडळाच्या वतीने सतत दहा वर्ष शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येतो. याही वर्षी शिवजयंती उत्सव अतिशय जल्लोष साजरा करण्यात आला. या उत्सवामध्ये प्रथम महिलांना प्राधान्य देऊन मंडळाच्या महिलांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महाराजांच्या मूर्तीला फुले व हार अर्पण आले आणि शिवस्तवन करून शिवजयंती साजरी करण्यात आली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला किरण दुपारे, पालघर जिल्हा सिनियर रिपोर्टरची रिपोर्ट.
आज आपल्यासोबत आहेत उत्सव समितीचे अध्यक्ष स्वप्नीलजी मोरे, त्याचबरोबर संजयजी आंबवणे, मनीष भोईर व मंडळाचे सदस्य समीर केणे. आज आपल्या इथे मंडळातर्फे शिवजयंती उत्सव साजरा केला आहे. तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये मी स्वागत करतो. काय सांगाल तुम्ही?
आज आपल्या जय भवानी भाजी मार्केटमध्ये तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात आली. हा वर्ष आपला दहावा वर्ष आहे आणि ह्या दहाव्या वर्षी आपण महिलांना प्राधान्य देऊन शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. महिलांकडनं दीप प्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे आणि असंच सातत्य कायम राहील जय भवानी भाजी मार्केटचं, असं मी शिवरायांकडे प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.